नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यात कोणत्या राशीच्या व्यक्तीने कोणत्या ज्योतिर्लिंगाची पूजा करावी हे आपण पाहणार आहोत. शंकराच्या पूजेला श्रावण महिन्यात खूपच महत्त्व आहे. तर राशीनुसार जर ज्योतिर्लिंगाची पूजा केली तर ती उपासना आपल्याला अधिक लाभकारी होते आणि त्या व्यक्तीला त्याचा फायदा होऊ शकतो. तर आपण कोणत्या राशीसाठी कोणते ज्योतिर्लिंग आहे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीला रामेश्वरम ज्योतिर्लिंग हे मानले गेले आहे. या ज्योतिर्लिंगाची स्थापना श्रीराम वनवासात असताना त्यांनी केली होती. श्रीराम हे सूर्यवंशी असून ते सूर्याचे प्रतिनिधित्व करतात. सूर्य हा मेष राशीत उच्च असून तो रामेश्वरम ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी रामेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा जरूर करावी. असं म्हणतात की कपल्समधील वैवाहिक जीवनात सुसंवाद वाढावा म्हणून त्यांनी तामिळनाडूतील या मंदिरात जाऊन रामेश्वराचे दर्शन नक्की घ्यावे. दुसरी राशी आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी somnath ज्योतिर्लिंग सांगितले गेले आहे. वृषभ राशीचा संबंध somnath ज्योतिर्लिंगाशी असून हे ज्योतिर्लिंग गुजरातच्या सौराष्ट्र भागात असलेल्या somnath जिल्ह्यात आहे. त्याशिवाय हे पृथ्वीचे पहिले ज्योतिर्लिंग मानले गेले आहे. शास्त्रानुसार देवता चंद्राने या ज्योतिर्लिंगाची स्थापना भगवान शिवची पूजा करण्यासाठी केली होती अशी आख्यायिका आहे. वृषभ राशीच्या लोकांनी somnath ज्योतिर्लिंगाची पूजा करून या मंदिराला भेट दिल्यास त्यांच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात. तिसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी नागेश्वर ज्योतिर्लिंग सांगण्यात आले आहे. राहू हे नागाचे प्रतिनिधित्व करत असून ज्याचा अर्थ नाग मानला जातो. राहू मिथुन राशीमध्ये उच्च स्थानाचा मानला जातो, म्हणून मिथुन राशीचे प्रतिनिधित्व नागेश्वर ज्योतिर्लिंग करतो. मिथुन राशीच्या लोकांनी नागेश्वर ज्योतिर्लिंगावर किंवा इतर कोणत्याही ज्योतिर्लिंगावर नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे ध्यान करून झेंडूचे फूल, शमीपत्र किंवा बेलाचे पान अर्पण केल्यास नक्की फायदा मिळतो. तिसरी चौथी राशी आहे कर्क राशी. त्यांना omkareshwar ज्योतिर्लिंग सांगण्यात आलेले आहे. गुरुग्रह कर्क राशीमध्ये उच्चस्थानी आहे. omkareshwar ज्योतिर्लिंग हे देवी अक्षर ओम किंवा ओंकाराचे प्रतिनिधित्व करते. हे दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग असून ते मध्य प्रदेशातील मांधाता नावाच्या सुंदर बेटावर आहे. या मंदिरात कर्क राशीच्या लोकांनी पूजा केल्यास त्यांना द्विगुणित असे फळ मिळते असे मानले गेले आहे. त्यानंतरची रास आहे सिंह रास. त्यांना सांगण्यात आलेले आहे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग.
सिंह राशी सूर्याच्या मूल त्रिकोण चिन्हाचे प्रतिनिधित्व करते. म्हणून झारखंडच्या देवघर जिल्ह्यात स्थित वैजनाथ किंवा बैद्यनाथ ज्योतिर्लिंगाशी सिंह राशीचा संबंध जोडला जातो. जुन्या पौराणिक कथानुसार या ज्योतिर्लिंगाची स्थापना लंकेचा राजा रावणाने केली आहे. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने आरोग्य, व्यवसाय, कौटुंबिक आणि राजकारण इत्यादीतील अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी mallikarjun हे ज्योतिर्लिंग सांगण्यात आले आहे. या राशीत बुधग्रह उच्चस्थानी आहे. वाणी, व्यवसाय, शिक्षण इत्यादी वरदान मिळवण्यासाठी कन्या राशीच्या लोकांना mallikarjun ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असे सांगण्यात आले आहे. हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशात कृष्णा नदीच्या तीरावर श्रीशैल नावाच्या पर्वत शिखरावर वसलेले आहे. यानंतरची राशी आहे तूळ रास. तूळ राशीसाठी mahakaleshwar हे ज्योतिर्लिंग सांगण्यात आलेले आहे. तूळ राशीचा संबंध mahakaleshwar ज्योतिर्लिंगाशी जोडला जातो. तूळ राशीत शनी वरचा असून शनीचे दुसरे नाव काळ असे म्हटले गेले आहे. तूळ राशीच्या लोकांनी अद्भुत आरोग्याचे वरदान मिळवण्यासाठी mahakaleshwar ज्योतिर्लिंगाची पूजा केली होती. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तींनी या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्यास अकाली मृत्यूच्या भीतीपासून तो दूर राहतो अशी मान्यता आहे. यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीत दुहेरी मालकीचे असून हे मंगळ आणि केतू याचे वर्चस्व आहे. त्यामुळे याचे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग सांगण्यात आले आहे. मंगळ आणि केतू या ग्रहाच्या अशुभ प्रभावांना तोंड देत असलेल्या जा जाचकांनी घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची नक्की पूजा करावी असे म्हटले जाते. दुधात केशर टाकून या ज्योतिर्लिंगांना अभिषेक करावा. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात वसलेले आहे. यानंतरची राशी आहे धनुराशी. धनुराशीसाठी काशी विश्वनाथ हे ज्योतिर्लिंग सांगण्यात आले आहे. ही गुरुची मूल त्रिकोण रास असून ती जीवन मोक्ष दर्शवते. काशी विश्वनाथ हे जीवाला मोक्षप्राप्तीच्या मार्गाकडे नेतो अशी मान्यता आहे. विश्वनाथ म्हणजे जगाचा मालक किंवा स्वामी म्हणून भगवान शिव इथे उच्च देवता म्हणून वास्तव करतो. धनुराशीच्या लोकांनी या ज्योतिर्लिंगाला अभिषेक करावा किंवा काशी विश्वेश्वराचे ध्यान करून शिवलिंगाला दुधाने किंवा जलाने अभिषेक करणे शुभ मानले आहे. हे ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशातील वाराणसी शहरामध्ये आहे.
यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीसाठी bhimashankar ज्योतिर्लिंग सांगण्यात आलेले आहे. मकर राशीत मंगळाची उन्नती असून कर्क राशीच्या कमकुवत राशीत मंगळ असेल किंवा त्याच्या जन्मपत्रिकेच्या सातव्या भावात मंगळ असल्यास या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्रात दिला जातो. मोतेश्वर महादेव या नावानेही हे ज्योतिर्लिंग प्रसिद्ध आहे. हे महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेतील पुण्यात मंदिर आहे. मकर राशीच्या लोकांनी bhimashankar ज्योतिर्लिंगाचे ध्यान करून दूध आणि जलाने त्याला अभिषेक करावा. यानंतरचे रास आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी kedarnath ज्योतिर्लिंग सांगण्यात आलेले आहे. हे ज्योतिर्लिंग उत्तराखंडामध्ये असून ते कुंभ राशीशी जोडले गेले आहे. कुंभ राशीच्या लोकांनी शक्य असल्यास kedarnath ला नक्की भेट द्यावी. त्यांनी kedarnath चे ध्यान करून जवळच्या कोणत्याही शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. त्यांनी कमळाचे फूल आणि धोत्रा अर्पण करावा. यानंतरची शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीसाठी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग सांगण्यात आलेले आहे. मीन राशीत शुक्र उच्चीचा असून आराम आणि संसारिक सुख देणारा कारक आहे. ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेच्या सहाव्या घरात शुक्र असतो त्यांनी या ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असे सांगण्यात आले आहे. गंगाजलात गूळ मिसळून त्र्यंबकेश्वराचे ध्यान करून हे ज्योतिर्लिंग किंवा जवळच्या शिवलिंगाला अर्पण करावे. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील नाशिक शहरात वसलेले आहे. तर अशी ही बारा बारा ज्योतिर्लिंगाची राशीनुसार कोणत्या राशीला कोणत्या ज्योतिर्लिंग लाभदायक आहे, तसेच कोणत्या राशीने कोणत्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे, पूजा करावी याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. श्रावणात किंवा कधीही तुम्हाला शक्य असेल तेव्हा या ज्योतिर्लिंगाला नक्की जाऊन या, नक्की दर्शन घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. हर हर शंकर, जय भोलेनाथ. धन्यवाद.